आज या ठिकाणी आपण राळेगणसिद्धी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची मुलाखत घेणार आहोत. समोरचं जे काही मंदिर आहे, संत यादव बाबा समाधी मंदिर, याच ठिकाणी अण्णा राहतात. पद्मविभूषण आणि पद्मश्री यांसह हजारो कोट्यवधी रुपयांच्या पुरस्कारांना गवसणी घालणारे, अर्थात पुरस्कार ज्यांच्याकडे धावून येतात परंतु कोणत्याही पुरस्कारासाठी काम न करणारे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे.
जर त्यांना योग्य दिशा नाही मिळाली तर हे समाजातले गुन्हेगार होते. आणि आम्ही अशा मुलांना ॲडमिशन देऊन त्यांना ज्यावेळेला घडवलं, 25-30 वर्षाच्या पूर्वीची बॅच म्हणजे तो शाळेत असताना 7वीला होता, 8वीला होता, 10वीला होता,
10वीला.
त्या बॅचचे विद्यार्थी 25 वर्षानंतरही सगळे मिळून भेटायला येतात गावाला.
अरे क्या बात!
आणि नुसती येत नाही, ज्या शाळेतून मी घडलो त्या शाळेसाठी काही ना काही वस्तू आणतात.
हा आदर्श आहे. वस्तू.
आता गेल्या गेल्या महिन्यात एक बॅच आली होती, त्याने काय आणावं त्याला माहीत होतं, स्वच्छता, गावाची स्वच्छता रोज ते करत होते शाळेत असताना. आणि म्हणून त्या मुलांनी शाळेसाठी झाडू आणले, झाडू.
वा,
ते आठवण राहिली.
आठवण राहील.
मी का बोलतोय सगळं, शिक्षक म्हणून आम्हाला हा सगळा विचार करणं गरजेचं आहे.
आम्हाला तुम्ही म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत. आजची तरुण पिढी आमची, तुम्ही स्वातंत्र्यपूर्व काळातला जन्म आहे तुमचा, तर तुमचे जे काही कारकीर्द आहे ही कारकीर्द अवघ्या देशाला माहितीच आहे. जगभर आपल्या कार्याने अनेक लोक प्रेरित आहेत. भविष्यात अजून आपल्या अशा कोणकोणत्या समाजासाठी अजून काय काय करायची इच्छा आहे त्यांना?
नाही नाही नाही, ते काय की राहिलेल्या गोष्टी एवढ्या असतात. आता माझं वय झालं 85.
पण
85 वर्षाचं वय जरी झालं तरी मला आजही अनुभवतो की काम पूर्ण झालं नाही, पुन्हा एकदा एक जन्म घ्यावा लागेल.
वा.
एका जन्मात एक काम पुरं होत नाही, एवढं काम आहे,
एक होत नाही.
बरोबर.
खास करून भारतात आणि महाराष्ट्रात एवढं काम आहे, न संपणार आहे.
हो.
बरोबर.
न संपणार.
म्हणजे <clears throat> तुमचं जे काम आहे अण्णा, तुम्ही सगळं कुटुंब सगळ्या गोष्टी सोडून फक्त समाजासाठी आतापर्यंत झोकून दिलं आपलं आयुष्य आजपर्यंत.
कुटुंब सोडलं म्हणजे चार भिंतीच्या आतमधलं कुटुंब सोडलंय, पण खरं कुटुंब मी सोडलेलं नाही.
हो, बरोबर आहे.
समाज.
समाज.
फक्त चार भिंतीच्या आतमध्ये लहान परिवार जो करायचा होता तो लहान न करताना मोठा केला.
मोठा.
मोठा केला. हो.
कार्यक्षेत्र वाढलं तुमचं.
कार्यक्षेत्र
कुटुंब कुठे सुटलं?
नाही,
नाही.
लहान करायच्या ऐवजी मोठा झाला.
म्हणजेच थोडक्यात अवघे विश्वची माझे घर.
अरे लहान प्रपंचात दुःख ना तुम्ही अनुभव करता ना.
हो,
घरामध्ये हे माझं, ते माझं, ते माझं, हे माझं, डबडं हरवलं तरी हळहळ करत बसतो, कुठं गेलं काय माझं.
बरोबर.
अरे तिथं काय माझं आहे? मी आलो रिकामा हाताने, मला जायचं आहे रिकामा हाताने, काय माझं आहे ते?
जायचं रिकाम्या हाताने. काहीच नाही.
तर मी प्रपंच केला तो मोठा केला, आणि मोठा प्रपंच केल्यामुळं मी आज अनुभव करतो.
मोठा केला.
मला अमेरिका, दक्षिण कोरिया, कॅनडा, हजार लाख नाही कोटी रुपयाची आवड मिळाले, कोटी.
हो.
हो.
पण ते पण ठेवले नाही, ठेवले नाही ते, त्याचा ट्रस्ट करून टाकला. आता तो बिस्तर आहे ना झोपण्याचा, बस झोपण्याचा एक बिस्तर, जेवणाचं ताट. गावात घर आहे, शेतीवाडी आहे, छोटा परिवार होता ना, घर आहे, परिवार आहे. 45 वर्ष झाले घरात जाऊन,
हं.
बापरे,
परत घरात नाही.
हं.
भावांच्या मुलांची नावं काय आहेत माहीत नाही. फक्त झोपण्याचा बिस्तर, जेवणाचं ताट. पण मी अनुभव करतो ना माझ्या आयुष्यात.
म्हणजे
अरे लखपती करोडपतीला सुद्धा जो आनंद मिळत नसेल ते मी अनुभवतो माझ्या आयुष्यात किती आनंद आहे.
हो. हं.
त्या आनंदात मग्न असतो. आणि हे सगळे पळतात आनंदासाठी आणि एअर कंडिशनमध्ये झोपेच्या गोळ्या घेऊन झोपतात.
हो.
निश्चितच.
तो आनंद आहे. मोठा प्रपंच जेवढा तुम्ही कराल तेवढा तुम्हाला आनंद मिळेल.
मिळेल. हं.
प्रपंच जेवढा लहान होईल तेवढा दुःखही जास्त आहे.
जास्त.
कारण त्याच्या जेवढं माझं आहे ना, माझं तर माझ्याच पाठीमागं दुःख असतं.
हो.
हे माझं, ते माझं, ते माझं, आणि माझं काहीच नसतं. आता इथे मी 45 वर्ष घरात गेलो नाही. माझं नाही तर मी कशाला जाऊ? दुःखाला काही कारण आहे?
कारणच नाही.
कोटी रुपयाची आवड मिळाली, माझं नाही तर मी कशाला ठेवू?
कशाला ठेवू?
कशाला दुःख होईल?
पण हे सगळ्यांना आता होणार नाही, कारण हे मला कळलं होतं 25 वर्षाच्या तरुण असताना, म्हणून मी त्यावेळेला निर्णय घेतला. आता तुम्ही करून बसलेत, तुम्हाला कसं होणार?
बरोबर.
पत्नी झाली, मुलं झाले, सगळे आई वडील आहेत सगळे, आता तुम्हाला करता येणार नाही.
येणारच नाही.
तुम्ही फक्त एकच करायचं, लहान प्रपंच जो करतो तो करता करता मोठा करा.
तो मोठा.
जी संपत्ती आहे मुलं, तिला घडवण्याचं काम करा, मोठं काम होईल, त्यातला आनंद तुम्हाला मिळेल.
निश्चितच.
अण्णा हजारेची नकल सगळ्यांना करता येणार नाही,
येणार
नाही, होऊ शकत नाही सर, ते शक्यच नाही.
एक
करता येणार नाही, कारण ते वेळ निघून गेलेले आहेत.
नाही.
हो, म्हणजे तुम्ही देशाची सेवा केली पूर्वी आणि तीच देशसेवा फक्त आता सध्या अगदी म्हणजे ग्राउंड लेवलवर गोरगरिबांमध्ये आता तीच सेवा पुन्हा तुमची मोठ्याने उमेदीने चालू आहे. या वयात सुद्धा तुमचा उत्साह खूप आहे आजही काम करण्याचा.
उत्साह म्हणजे व्रत आहे ना,
व्रत आहे, व्रत आहे.
ते व्रत घेतलं म्हणजे जीवनच त्याच्यात सगळं समर्पित झाल्यामुळं जीवनच ते मन हे आनंदमय झालं.
आनंदमय झालं.
म्हणून मी ज्यावेळेला 25 वर्षाचा तरुण होतो, मी हाच विचार करतो, अरे माणसं का पळतात ही सगळी? जन्माला येताना काही आणत नाही, जाताना काही घेऊन जात नाही, आयुष्यभर पळतोय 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 पळतोय, माझं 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 माझं, हाताशी काहीच नाही. आणि काही माणसं माझं माझं म्हणून राहत नाही, माझं ते माझं पण तुझं तेही माझं, अशी प्रवृत्ती झाली.
माझं
आणि हाताशी काहीच नाही.
स्वार्थ.
का जगतात? उत्तर मिळत नाही. एक दिवस ठरवलं आत्महत्या करायची. का जगायचं? मरायचं माहीत आहे ना, रिकाम हाताने जायचं माहीत आहे ना, मग जगायचं का? ठरवलं आत्महत्या करायची. एक स्वामी विवेकानंदांचं पुस्तक बुक स्टॉलवर हाताशी आलं, गांधीजींच्या विचाराचं पुस्तक हाताशी आलं, जीवन कळलं. काय कळलं? प्रत्येक माणसांना मनुष्य जन्म मिळाला आहे ते सेवा करण्यासाठी झाला. सेवा करण्यासाठी घरबार त्यागावा लागत नाही, हिमालयामध्ये जात नाही. तुम्ही जो प्रपंच करताना ती सुद्धा सेवाच आहे, वेगळं काही नाही.
सेवाच.
जे काम हाताशी घेतलं ना ती सुद्धा सेवाच आहे. सेवा फक्त निष्काम भावनेने करायची.
निष्काम.
तर मी ठरवलं माझ्या आयुष्यात जोपर्यंत आता जगायचं तर माझ्या गावाची, माझ्या समाजाची, माझ्या देशाची सेवा करायची.
आणि ज्या दिवशी मरायचं ते गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरायचं व्रत घेतलं. आणि ते व्रत घेतल्यामुळं आता ते सुटणार नाही, कारण व्रत झालं नाही.
आता सुटणार. हो.
त्याच्यामुळं आज जो जीवनातला आनंद आहे ना, त्या आनंद हे मी तुम्हाला कसं सांगणार, किती आनंद आहे, फार आनंद आहे. आणि मी सांगितलं तर तुम्हाला कसं कळणार?
नाही.
अनुभव घेता नाही येणार.
आनंद ही अनुभवाची गोष्ट असते,
अनुभवाची गोष्ट.
हो,
अनुभव
शब्दाने सांगणारी गोष्ट नाही,
नाही
नाही, अनुभवानेच.
अनुभव. आता मी सांगितलं किती आनंद आहे, पण तुम्हाला किती आनंद म्हणजे किती आहे ते तुम्हाला कसं कळणार?
बरं.
साखर खाणारा माणूस आहे, त्याला विचारलं किती गोड आहे, तो फार गोड आहे. पण याला काय माहीत फार म्हणजे किती. हा ज्या वेळेला तोंडात टाकतो त्यावेळेला कळते की एवढी गोड आहे.
स्वतः अनुभव.
बरं.
तसं आनंदाचं आहे, ते तोंडात टाकल्यानंतर कळतं किती आनंद.
नंतरच कळणार,
तर ह्या गोष्टी ज्या आहेत सगळ्यांना आता हे होणार नाही, पण सगळ्यांनी करू नये. सगळ्या अविवाहित राहून हे काम करणं सोपं आहे काय?
सगळ्यांना जमणार नाही. तुम्ही म्हटले सगळेच अण्णा हजारे होऊ शकत नाही, हे सत्य आहे.
विश्वामित्राला धोका दिला ना,
<laughs> विश्वामित्राला
1000 वर्षाची तपश्चर्या करणारा विश्वामित्र धोका दिला ना.
त्याला काय, त्याला धोका
पाराशर ऋषी ऋषी असतानाही त्या मनाने धोका दिला. हे मन फार चंचल आहे, नुसतं चंचल नाही, तेज आहे.
चंचल
तेज नाही, धोकेबाज आहे. बड्या बड्याने याने धोका दिला, पण काय माझ्यावर कृपा झाली ईश्वराची. आता 85 वर्षाचं वय, लगाम लावून टाकलं त्याला. व्रत घेतलं ना, जगायचं ते गाव, समाज, देश, मरायचं ते गाव, व्रत घेतलं. 85 वर्षाच्या वयातही एवढा सुद्धा डाग नाही, एवढा सुद्धा.
नाही.
म्हणून 6 मंत्री घरी गेले, डाग नाही ना, करप्टेड लोक.
भ्रष्टाचार म्हणजे राज्यातून कमी करायचं व्रत तुम्ही उचललं म्हणूनच तर काही प्रमाणात आज दबाव आहे मोठमोठ्या अधिकाऱ्यांवर, पोलिसांवर किंवा शासकीय यंत्रणेवर, अन्यथा सगळं पितळ उघडं पडलं असतं.
हो.
नाही, हे काय इकडे व्यक्तिद्वेष आपण असू नये,
नाही नाही,
नाही, बरोबर. नाही.
व्यक्तिद्वेष असू नये, पक्ष पार्टी द्वेष असू नये.
असू नये
सेवेच्या भावनेतून जेवढं समाजासाठी करता येईल आणि समाजाला घातक असेल तर मग द्वेष भावना हा दोष नाही.
करता येईल.
आता मी ज्या लढाया केल्या सगळ्या, एवढ्या 50 वर्ष लढलो, पण घडलं काय? माहितीचा अधिकार देशाला मिळाला ना,
देशाला मिळाला माहितीचा अधिकार.
नक्कीच.
देशाला एवढं मोठं काम झालं.
देशाला. माहितीचा अधिकार देशाला मिळाला. खूप मोठं काम.
मग द्वेष भावना गेले तर बिघडलं कुठे?
त्याच्यामुळे सर्व जे भ्रष्टाचार प्रकरण बाहेर आले, त्याला कालांतरित
आम्ही म्हणतो तुम्ही माहितीचा अधिकार आणा आणि तुम्ही करायला तयार नसेल तर मग आपण त्यांच्याशी भांडलं तर काय बिघडलं? हां, माहितीचा अधिकार आला, ग्रामसभेला अधिकार आला, दप्तर दिरंगाईचा कायदा झाला, 10 कायदे आले ना.
हो.
Citizen charter.
शासकीय यंत्रणेला आपण एक वेगळ्या वळणावर घेऊन गेले, नाही तर मग कधी सुधारले नसते.
शासकीय यंत्रणा ही काय पाकिस्तानातून आले नाही, ते आमचेच लोक आहेत ना, ते आमचेच लोक आहेत.
नाही, आपणच तयार केली.
आम्ही सर्वांनी मिळून गावाचा, समाजाचा, देशाचा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही काही पाकिस्तानचे हे नाही आहे.
बर.
आम्हाला सगळ्यांनी विचार करायचा तो आहे समाज, गाव, देश, राज्य यांचं हित कसं साधता येईल.
समाज.
म्हणून आम्ही कायदे करायला भाग पाडले.
हो,
ते का पाडले? दप्तर दिरंगाई.
सामान्य माणसाचाच फायदा.
मी का म्हटलं सरकारला, अरे 4-4 हेलपाटे मारतात आणि तुम्ही तो मालक असताना 26 जानेवारी 1950 साली प्रजासत्ताक आलं ना, तो मालक झाला ना, आणि 4-4 हेलपाटे मारायला होता.
मालक झाला.
तुम्ही सेवक आहेत ना, सेवकाने मालकाला असे हेलपाटे मारायला लावणं ठीक नाही. म्हणून मी त्यावेळेला सांगितलं सरकारला, दप्तर दिरंगाईचा कायदा करा. कुठलाही लाभधारक तो कार्यालयात गेला तर त्याला तो जो माहिती मागतो ती माहिती 7 दिवसाच्या आतमध्ये मिळाली पाहिजे.
आत मिळाला.
आणि काही माहिती जी आवश्यक आहे एका दिवसात मिळाली पाहिजे. आमच्या कायद्यात घातलं, एक दिवसात मिळाली पाहिजे. आणि मग जर नाही मिळाले तर त्या अधिकाऱ्याला दोषी झाला, तर कायद्यात आलं.
हो, बरोबर आहे.
आता का करू नये हे? त्या अधिकाऱ्यांचा आपला काही संबंध नाही.
बर.
आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून आपला हा देश उभा करायचा आहे, राज्याचं भविष्य बदलायचं आहे, असा विचार केला पाहिजे. तर मी ज्या कायदे केले ना, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, तुमच्या बदल्या,
बदल्या.
ऑनलाईन
खास करून पोलीस खातं, बदल्या करायचे म्हणले पैसे, कुठल्या जागेवरती किती रक्कम ठरलेली अशा.
हम्म.
मग मी त्याच्यावरती आंदोलन छेडलं. सरकार करायला तयार नाही. आझाद मैदानात बसलो मुंबईच्या, आणि सबंध राज्यातले लोक तिथं पोहोचले. आणि ज्यावेळेला सगळ्या राज्यातले लोक त्या गाड्या वेड्या सगळ्या, सरकार घाबरलं आणि कायदा करावा लागला, बदल्यांचा कायदा करावा लागला.
बदल्यांचा काय
सरकार एकाच गोष्टीला घाबरतं, पडण्याला, बाकी कशाला घाबरत.
पडणार कशाला कशालाच नाही
बाकी नाही.
ती पाडण्याची शक्ती जनतेत निर्माण करणं, सरकार पाडण्यासाठी काही करायचं नाही, जनतेच्या हितासाठी.
निर्माण करणं हितासाठी.
ते जर करत नसतील तर पडलं तरी चालेल.
चालेल.
मग सक्षम कायदे जर असले, तुम्ही जे तयार केले सक्षम कायदे, हे सक्षम कायद्याचा जर धाक असेल यंत्रणेवर किंवा वरच्या प्रशासनावर तरच ते योग्यरित्या होऊ शकतं.
आमचा जो देश आहे ना, आमची घटना ही सर्वोच्च आहे. घटनेच्या आधाराने कायदे होतात
हो
कायदे होतात,
आणि कायद्याच्या आधाराने देश चालतो.
देश चालतो,
हा देश चालला तो कायद्याच्या आधाराने चालला.
कायद्याच्या आधारावर चालतो,
म्हणून आपण असे कायदे करणं काळाची गरज असते.
गरज
जनहिताचे कायदे, राज्यहिताचे कायदे. मी आता 10 कायदे केले, ते सर्व जनहिताचे कायदे.
जनहिताच्याच.
अरे लोकांना एक कायदा करणं अवघड आहे,
हो
शक्य नाही. <laughs>
पण ज्या ज्या वेळेला सरकारला वाटलं तर नाही करावं तर पडतं सरकार,
हो.
हो,
करावं लागेल. त्याच्यात जनतेचं हित आहे ना, आपला काय फायदा आहे?
जनतेच काहीच नाही.
शेवटी एक झोपण्याचं बिस्तर आणि जेवणाचं ताट, त्याच्यात काही बदल नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या
आम्ही म्हणजे खरं म्हणजे धन्य झालो, आपली भेट झाली अण्णा, आणि आमच्या आयुष्यासाठी तुमची भेट आजची आमच्यासाठी खरोखर लाख मोलाची आहे.
आता
आम्ही सगळे आश्रमशाळेत आदिवासी भागात काम करणारे शिक्षक आहोत. शेवटचे दोन शब्द आम्हाला काय म्हणजे प्रेरणादायी थोडंसं मार्गदर्शन करा की जेणेकरून आम्ही भविष्यात कशी वाटचाल करू. आम्ही सर्व ग्राउंड लेवलवर आदिवासी भागात कार्य करणारे शिक्षक आहोत.
चांगलं आहे. आता तुम्ही मी सांगितलेलं ऐकलं, धन्य झाले. आता तुम्ही जाऊन मी जे बोललो तसं सगळं करा, म्हणजे मी धन्य होईल.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची आज आम्ही भेट घेतली. आम्ही अत्यंत सर्वसाधारण भागात काम करणारे शिक्षक आहोत, परंतु निश्चितच त्यांचं कार्य अत्यंत प्रेरणादायी आणि ज्वलंत असं कार्य आहे. या कामाची आम्ही निश्चितच आमच्यासाठी मोठं प्रेरणादायी असं हे स्थान राहील अण्णांचं आणि आयुष्यातला हा आजचा अविस्मरणीय असा प्रसंग कधीच विसरू शकत नाही. अशा पद्धतीने आज अण्णांची भेट झाली, खरोखर धन्य झालो. धन्यवाद.